जालन्यातील जाफ्राबाद माहोरा रोडवर दोन मोटरसायकलीची समोरासमोर धडक, एक जण जागीच ठार. जानेफळ पीडित फाट्यावर झाला अपघात. धडकेमध्ये जखमी असलेल्या वाचलेल्या व्यक्तीला तिसऱ्याच अज्ञात वाहनाने चिरडल्याने एक जण जागीच ठार झाल्याची घटना जानेफळ फाट्याजवळ घडली आहे. दुसरा मोटरसायकलस्वार सय्यद रफिक रासिल्लोड हे गंभीर जखमी झाले असून जाफराबाद येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले, परंतु गंभीर जखमी झाल्याने त्यांना जालना येथे रेफर करण्यात आले आहे. ही घटना आज सकाळी साडेनऊ वाजेच्या दरम्यान घडली आहे. अपघात इतका भीषण होता की गणपत रामकृष्ण सिनगारे हे जागीच ठार झाले आहे. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन स्पॉट पंचनामा करून मृतदेह जाफराबाद येथील ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आला आहे. डॉक्टरां यांनी तपासणी करून गणपत सिनगारे यांना मृत घोषित केले असून पोलिसांनी अज्ञात वाहनांविषयी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास जाफराबाद पोलीस स्टेशन हे करीत आहे. गाव माझा न्यूजकरिता भरत लहाने, जालना.